आता राहिला ना कोणाचा डर, आका शहापूर तालुका करतोय शोर. आता राहिला ना कोणाचा डर, आका शहापूर तालुका करतोय शोर. पुन्हा आमदार झालाय आमचा दौलत दरोडा साहेब. अरे डबल आमदार झालाय आमचा दौलत दरोडा साहेब. साऱ्या कामात घेतो या धाव, म्हणून चर्चेत आलंय नाव, म्हणून चर्चेत आलंय नाव. जय बजरंग बलीचा घेतोय नाव, दौलत दरोडा साहेबांचा भारी स्वभाव, दौलत दरोडा साहेबांचा भारी स्वभाव. दादा साऱ्यात हाय माहीर, अजित पवार साहेबांचा शूरवीर. दादा साऱ्यात हाय माहीर, अजित पवार साहेबांचा तो शूरवीर. डबल आमदार झालाय आमचा दौलत दरोडा साहेब. अरे डबल आमदार झालाय आमचा दौलत दरोडा साहेब. अरे डबल आमदार झालाय आमचा दौलत दरोडा साहेब. अरे डबल आमदार केलाय आमचा दौलत दरोडा साहेब. घड्याळ निशाणी घेऊन हाती, दादा लढतोय शापूर शहरासाठी, दादा लढतोय शापूर शहरासाठी. अरे जपली त्याने सेवेची नाती, म्हणून नाही आता कोणाची भीती, म्हणून नाही आता कोणाची भीती. अजित पवार साहेबांचं थोर मावलार, डिगे साहेबांचे विचार मनात. डबल आमदार झालाय आमचा दौलत दरोडा साहेब. अरे डबल आमदार झालाय आमचा दौलत दरोडा साहेब. जगदीशदादा पवार हाय सहकारी, साहेबांना कायम सपोर्ट करी. अरे साहेबांना कायम सपोर्ट करी. अरे नवलाने पाहतोय शापूर तालुका बारी, दादाची आमचे आदाच बारी, साहेबांची आमचे आदाच बारी. समाज कार्यात घेतलाय मामार, आता कधी घेणार नाही माघार. अरे समाज कार्यात घेतलाय जोर, कधी घेणार नाही माघार. अरे डबल आमदार झालाय आमचा दौलत दरोडा साहेब. अरे डबल आमदार झालाय आमचा दौलत दरोडा साहेब. राहिला ना कोणाचा डर, आका शहापूर तालुका करतोय शोर. आता राहिला ना कोणाचा डर, आका शहापूर तालुका करतोय शोर. अरे डबल आमदार झालाय आमचा दौलत दरोडा साहेब. अरे डबल आमदार झालाय आमचा दौलत दरोडा साहेब. डबल आमदार झालाय आमचा दौलत दरोडा साहेब. अरे शापूर शहराचा दमदार आमदार आमचा दौलत दरोडा साहेब.